हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी राजेश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि सुरुवात करते ब्लॉगला. तर खरं तर हा ब्लॉग आहे रक्षाबंधनचा सकाळचा, कारण एकत्र जर शूट केलेला आहे ना तर भरपूर मोठे व्हिडिओ होणार, यासाठी मी आता ते सेगमेंटमध्ये असं तुमच्याबरोबर शेअर करते. तर इथे पाहू शकता मी सकाळी ना आज सगळं जेवण जे आहे ते बनवायला घेतलेलं. सकाळचा नाश्ता पण झाला, तुम्ही शॉर्ट व्हिडिओ पाहिला असेल, मी नाश्त्याला पोहे बनवलेले. आणि आता हा व्हिडिओ ना मी एडिटिंग करायला घेतलेला, ते पण खास असं की मला आत्ता जस्ट ना एडिटिंग करायच्या आधी मी पाहिलं तर मला एक कमेंट आलेली होती आणि त्या ताईंनी ते सांगितलेलं की तू मोठे व्हिडिओज का टाकत नाही आहे. आणि खरंच त्यांच्या त्या कमेंटने ना मला इन्स्पिरेशन दिलं. म्हणजे अगदी म्हणतो की वेळ नसतानासुद्धा मी विचार केला की नाही, थोडा वेळ आपण देऊया आणि पटापट आपला जो व्हिडिओ आहे त्याला एडिटिंग करूया आणि अपलोड करूया. तर खूप छान वाटतं जेव्हा असे कमेंट्स येतात आणि पॉझिटिव्ह कमेंट्स असतात ना, त्याच्याने एक करण्याचं मोटिवेशन वाढतं. तर आज तर क्लासला पण सुट्टीच आहे, त्यामुळे सकाळपासून ना माझी कामाची गर्दी चालूच होती. तर आता इथे मी बटाट्याचा रस्सा बनवते. तर 2 किलो बटाटे जे आहेत ते सकाळी उठल्याबरोबर आधी उकडायला ठेवले आणि त्यानंतर त्याचे साल वगैरे सगळे काढून झालेले आहेत. तसं तर कल्पना अक्का आणि ताई पण आलेली आहे, अपूर्वा आणि मनस्वी आलेले आहेत आणि त्या सगळ्यांनी ना मला खूप मदत केलेली आहे आणि त्यांची मदत चालूही आहे. तर किचनमध्ये मी इथे काम करते, बट बाहेर बसून ते सगळे ना मला सगळं कटिंग करायचं, चॉपिंग, भाज्या वगैरे सगळं करायचं काम तेच करतायत. तर इथे ना आता मी टोमॅटो 5-6 टोमॅटो, त्यानंतर अद्रक लसणाची पेस्ट, कोथिंबीर वगैरे सगळं मिक्सरला ग्राइंड करून घेतलेलं आणि तेलामध्ये इथे मी घातलं आता. तर हे आता हा जो बटाट्याचा रस्सा मी बनवते ना, हा कमीत कमी एक 40 ते 50 जणांना आरामात होऊन जाईल एवढा आहे. आणि हे लाल तिखट आहे ते मी अंदाजाने हातानेच घेतलेलं आहे. मला कसं माहिती आहे, चमच्याने घालण्यापेक्षा हाताचा अंदाज जो असतो ना मोठ्या स्वयंपाक करताना तो मला खूप बरा वाटतो आणि व्यवस्थित सगळं असं टाकलं जातं. फक्त हा गरम मसाला जो आहे ना रेडीमेड आहे आणलेला, तर तो मी चमच्यानेच घातला. आणि लाल तिखट, हळद, मीठ, गरम मसाला, धणेपूड, त्यानंतर डीमार्टने मागवलेला गोडा मसाला जो असतो ना तो सुद्धा मी याच्यामध्ये घातलेला आहे. तर आता मी तो जस्ट घातला आणि हे सगळे मसाले घालून ना 1-2 मिनटं झाकून ठेवलेलं आणि व्यवस्थित एकदम सगळं एकजीव झाल्यानंतर त्याच्यामध्ये मग आपल्याला जेवढा रस्सा करायचा आहे त्याच्यानुसार पाणी घालायचं. तर मी साईडला जो भात केलेला आहे ना बिरंजी भात, तर त्याच्यावरतीच पाणी ठेवलेलं होतं की भातामध्ये पण जर पाणी घालायचं असेल तर मग थंड पाणी कधी घालू नये ना, त्यासाठी म्हणजे दाणा व्यवस्थित मग शिजणार नाही यासाठी गरम पाणी ठेवलेलं. तर भात पण मस्त झालेला, मोकळा पण झालेला आहे आणि खूप छान झालेला आहे. तर त्यातलं जे पाणी होतं ते इथे थोडं घातलं आणि आता याच्यानंतर ना, हां, असं तर बटाटे आम्ही आधी घालतो, पण आज ॲक्च्युली मी बटाटा घालत नाही आहे, कारण जास्त आहे ना स्वयंपाक, तर आपल्याला पाण्याचा अंदाज पण कळायला हवा की रस्सा आपल्याला किती करायचा आहे काय, कारण बटाटे आधी घातलेले असेल ना की ते वरपर्यंत येतात आणि कळत नाही. तर यासाठी मी आधी पाण्याचा अंदाज घेण्यासाठी आधी पाणी घातलेलं आहे.
तर इथे तुम्ही पाहताय जी ही गिंडी आहे ना, याच्याने एक पूर्ण गिंडी एवढं पाणी मी घातलं आणि अगदी परफेक्ट आणि छान असा रस्सा इथे तुम्ही पाहू शकता. मस्त तर्री पण त्याला आलेली आहे. तर आता याला ना आपल्याला थोडं उकळ यायला द्यायची आणि ते 3 नारळ जे आहेत ते मी ग्राइंड करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक नारळ जो आहे ना, म्हणजे सुका नारळ, तो ओलं ते मी मिक्सर ह्याच्यामध्ये गॅसवरती अगदी छान करपवून घेतला आणि त्यानंतर तो पण वाटून घेतला आणि 3 ओले नारळ अशा प्रकारे मी इथे वाटण केलेलं आहे. पण घालताना ना जेवढं लागणार आता रस्सा किती ठीक हवा आहे त्याच्या अंदाजानेच घालेन. जे वाटून ठेवलेलं आहे म्हणून सगळंच घातलं तरी थिकनेस त्याला खूप आला ना रश्श्याला, तरी तो खायला एवढा खास वाटत नाही. आणि इथे पाहू शकता आता मसाला घातल्यानंतर म्हणजे वाटण जे घातलं ना त्यानंतर खूप छान असा रस्सा झालेला आहे. आणि थोडंसं ना इथे मी चिंच भिजत घातलेलं आहे. तर याच्या आधी पण ना मी एक मटणाचा व्हिडिओ घातलेला, शॉर्ट्स व्हिडिओ, त्याच्यामध्ये चिंच घालताना पाहून खूप जणांनी कमेंट केलेली, म्हणजे भरपूरच कमेंट्स आलेले आहेत की रश्श्यामध्ये चिंच. तर रश्श्यामध्ये चिंच घातलं ना तर त्याचा चव जी असते ना ती खूप इन्हान्स होते आणि तुम्ही खाताना पाहू शकता की त्याचा टेस्ट खूप छान वाढतो. तर थोडं ना चिंच कधी ट्राय करून बघा जर तुम्ही केलेलं नसेल तर. तर असा मस्त आता रस्सा झालेला आहे ना, तर त्याला उकळ थोडी यायला सुरुवात झाली की मी त्यात बटाटे घालणार आहे. आणि बटाटे इथे 2 किलो पूर्ण घेतलेले आहेत. तर त्यातले ना आता मी थोडेसे ठेवेन, कारण अगदी पण जास्त बटाटे असेल तरीसुद्धा रस्सा वाढेल. तर पाहू शकता मस्त रस्सा झालेला आहे. आणि रक्षाबंधनचा सेलिब्रेशन आमचं कसं झालेलं आहे ना याचा ब्लॉगसुद्धा मी अपलोड करणार आहे, तर तुम्ही नक्की पहा. आणि हा रस्सा कसा वाटलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. भेटेन पुन्हा, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.